सोमनाथ वैद्य यांनी मोर्चेत सहभागी सुमारे 5000 शिक्षकांच्या भोजनाची केली सोय. आगळ्या वेगळ्या माणुसकीचे घडवले दर्शन. स्वयं शिक्षण फाउंडेशनचे अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ वैद्य यांनी मंगळवारी मोर्चामध्ये सहभागी झालेल्या शिक्षकांची काळजी घेऊन माणुसकीचे दर्शन घडवले. मोर्चात सहभागी झालेल्या हजारो शिक्षकांच्या भोजनाची सोय त्यांनी केल्याने त्यांच्या या उपक्रमाचे हजारो शिक्षकांनी कौतुक केले आहे. सोलापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ यांच्या वतीने शासन दरबारी प्रलंबित असलेल्या विविध शैक्षणिक समस्या मान्य होण्यासाठी अध्यक्ष सुभाष माने यांच्या नेतृत्वाखाली विराट असा शिक्षकांचा मोर्चा जिल्हा परिषदेवर काढण्यात आला होता. या मोर्चात जवळपास 10,000 शिक्षकांनी सहभाग नोंदवला होता. मोर्चाची वेळ दुपारची असल्याने या शिक्षकांसाठी स्वयंशिक्षा फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य आणि त्यांचे सहकारी मित्र ड्रीम फाउंडेशनचे अध्यक्ष काशीनाथ भतगुणकी यांच्या वतीने त्या ठिकाणी भोजनाची सोय करण्यात आली होती. या मोर्चेतील सुमारे 5000 शिक्षकांनी या भोजनाचा आस्वाद घेतला. सोमनाथ वैद्य यांनी घडवलेल्या आगळ्या वेगळ्या माणुसकीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
आणि छेटाचा आपण आस्वाद दिलाय. आदरणीय सुभाष माने सर आहेत, त्यांना विनंती आपण शुभेच्छा द्यावेत.
आज या ठिकाणी 6 तारखेच्या महामोर्चाच्या निमित्तानं जवळजवळ 11 तालुक्यात आणून सोलापूर जिल्ह्यातील 25,000 लोकांनी या लोकांना सोमनाथ वैद्य आणि त्यांच्या सगळ्या ग्रुपच्या वतीनं सगळ्यांना पिठलं भाकरी भोजनाचा अतिशय गरजेच्या वेळेला हॉटेलसुद्धा सगळे पॅक झाली. त्यावेळेला मला सोमनाथ वैद्य यांनी एक आस्वाद
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.